लग्न, त्याच लव्ह तीच अरेंज, भाग सात. असेच काही दिवस निघून गेलेत. इकडे तो तिचा विचार न करण्याचा ट्राय करत होता आणि तिकडे ती तिच्या जगात खुश होती. तो मात्र दिवसेंदिवस अबोल होत चालला होता. खरं तर फक्त दोन वेळा भेटला होता तो तिला. त्याला स्वतःला आश्चर्य वाटत होतं, इतक्या कमी वेळात तो एका मुलीमध्ये कसा गुंतू शकतो. घरच्या लोकांशी बोलणं पण कमी झालं होतं त्याचं. सारखा विचारात राहायचा. कदाचित रात्री व्यवस्थित झोप न झाल्याने डोळ्यांभोवती काळे डाग पण दिसायला लागले होते. आज रविवार होता. विशाल आणि त्याची पूर्ण फॅमिली दुपारी जेवायला बसले होते. शांततेत जेवण सुरू होतं. अनय जेवढं बोलत होता तेवढाच आवाज होता. अहो, काय चाललंय तुमचं? तुम्ही बोलणार होतात ना विशालसोबत? नीता हळूच कुणालला म्हणाली. हो, जेवण तर होऊ दे, कुणाल म्हणाला. ओके, पण नक्की बोला. काल आई पण म्हणत होत्या मला, विशाल नेहमीसारखा नाही वागत बोलत म्हणून. तू बोल नाहीतर बाबा बोलतील, नीता कुणालला सांगत होती. बाबा नको, बोलणार नाही तो काही त्यांच्यासोबत, मीच बोलतो, कुणाल म्हणाला. ठीक आहे, नीताने विषय आवरता घेतला. जेवण झालेत तसं विशाल काम आहे सांगून रूममध्ये निघून गेला. तो गेल्यावर काय चालू आहे या मुलाचं? आजकाल वेगळाच वागतोय, आई म्हणाल्या. हो ना, आधीसारखं बोलत नाही, हसत नाही. बरं, काही विचारलं तर सांगत पण नाही. कुणाल, नीता, तुम्हाला माहिती आहे का काय झालंय ते? बिझनेसमध्ये काही प्रॉब्लेम झालाय का? नाही म्हणजे पैशांचा काही प्रॉब्लेम असेल तर त्याने बोलावं ना, बाबा म्हणालेत.
अहो बाबा, तसं काही नाही आहे. माझं अमितसोबत बोलणं झालं होतं. बिझनेस अतिशय उत्तम स्थितीमध्ये आहे. तिकडे तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कुणालने सांगितलं. मग झालं तरी काय याला? आई विचार करत होत्या. आई, बाबा, मला असा अंदाज आहे की काहीतरी मुलीचं प्रकरण असू शकतं. म्हणजे नक्की नाही बोलू शकत, पण कदाचित, कुणालने सांगितलं. अरे काहीही काय, कॉलेजमध्ये असताना पण त्याचं नाव कोणत्या मुलीसोबत नाही आलं आणि आता काय येईल, नीता म्हणाली. अगं मी म्हटलं ना, माझा अंदाज आहे फक्त. मी त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करतो. पण मुलीचंही काही प्रकरण असलं तरी तुम्ही सर्वांनी शांत राहायचं आहे. बघू तो किती आणि काय सांगतो ते. मग ठरवू पुढचं, कुणाल म्हणाला. हो, सर्वांनी होकार दिला. काही वेळातच कुणालने विशालच्या रूमचा दरवाजा वाजवला. विशालने दरवाजा उघडला आणि म्हणाला, दादा, तू कधीपासून असं दरवाजा वाजवून यायला लागला? आधी तर असं कधीच नाही झालं, विशाल म्हणाला. हम्म, आधी तू पण तर माझ्यापासून कधीच काहीच लपवलं नाही, पण आता लपवतोय आहे ना, कुणाल त्याच्याकडे बघत म्हणाला. विशालच्या डोळ्यात एक उदासीनता दिसत होती. दाढी वाढलेली, केस अस्तव्यस्त झालेले, कपडे कसेही चुरगळलेले. कुणाललाच कसंतरी झालं त्याला बघून. असं काही नाहीये दादा, विशाल खिडकीतून बाहेर बघत म्हणाला.
हो, मग हेच माझ्याकडे बघून सांग, कुणाल त्याला स्वतःकडे वळवत म्हणाला. दादा, विशाल म्हणाला. हो बोल, मी ऐकतोय. कुणाल. कसं सांगू, म्हणजे मला कळत नाहीये, विशाल म्हणाला. माझ्याशी बोलताना एवढा विचार कधीच करावा लागला नाही तुला. आठवतं लहान होतास तेव्हा किती किती बोलायचं माझ्याशी. सर्व छोट्या छोट्या गोष्टी मलाच सांगायचा असायच्यात तुला. आता एवढं बदललं आहे का आपलं नातं? कुणालने विशालला विचारलं. नाही दादा, आपलं नातं कधीच बदलणार नाही आहे. लहानपणापासून जेव्हाही मला गरज पडली आहे तिथे तू नेहमीच असायचा. मी विसरलो नाही आहे, विशाल म्हणाला. हो ना, मग आजही मी आहे ना बाळा. तू आज पण बोलू शकतोस, कुणाल म्हणाला. दादा, ते मी म्हणजे. विशालला कळत नव्हतं कसं बोलावं. विशू, कोणाच्या प्रेमात पडलाय का? नाही म्हणजे तुझं जे काही सुरू आहे ना ते पाहून मला असंच वाटतंय की काहीतरी मुलीचा मॅटर आहे म्हणून, कुणाल त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. दादा, विशालने साथ दिली. अरे बोल बाबा मोकळेपणाने. एवढं तर मला माझ्या बायकोला पण लाडीगोडी लावावी लागत नाही, कुणाल म्हणाला. हम्म, खरं तर हो, मी पडलोय प्रेमात, विशाल म्हणाला. अरे मग चांगली गोष्ट आहे ना, प्रेमात पडणं वाईट नसतं आणि आपल्या घरी काहीही प्रॉब्लेम नाही आहे. अगदी मुलगी इतर जाती धर्माची असली तरीही. आणि तरीही काही झालंच तर मी स्वतः तुझं लग्न लावून देईल, कुणाल म्हणाला.
दादा, तू कुठे लग्नापर्यंत गेला लगेच? अजून मुलगी माझ्याकडे बघत पण नाही आणि कुठे लग्न? विशाल म्हणाला. म्हणजे मला कळलं नाही, कुणालने विचारलं. ठीक आहे, मी सांगतो तुला सर्व, पण लगेच जज नको करूस तू. काही दिवसांपूर्वी मी कॉलेजला गेलो होतो. संजय दादाची मुलगी पिंकी, तिला भेटायला म्हणून, विशाल सांगत होता. हं हो, मलाच तर संजू दादाचा कॉल आलेला, तुला तिच्याशी बोलायला सांग म्हणून, कुणाल म्हणाला. हो तेच, मी गेलो त्या दिवशी तिकडे, बोललो तिच्याशी, तिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह पण झाला, पण मी मात्र प्रॉब्लेममध्ये फसलो, विशाल म्हणाला. अरे पटापट बोल रे, कुणाल म्हणाला. ॲक्च्युली पिंकीची एक मैत्रीण आहे, म्हणजे बेस्ट फ्रेंडच. तिला त्या दिवशी बघितलं मी आणि मला लव्ह ॲट फर्स्ट साईट झालं, विशाल म्हणाला. अच्छा, पण तुला कसं कळलं की तुला लव्ह ॲट फर्स्ट साईट झालं म्हणून? कुणाल विचारत होता. कसं म्हणजे, मी काय लहान आहे का आता, जो मला माझ्या भावना कळणार नाहीत? विशाल चिडून म्हणाला. बरं बरं, पुढे मग काय झालं? कुणालने विचारलं. काय होणार, मी तिच्याकडे बघतोय वेड्यासारखं आणि ती मला इग्नोर मारून समोरून निघून गेली. साधं बघितलं पण नाही माझ्याकडे, विशाल तोंड तिरपं करत म्हणाला. कुणालला खरं तर त्याच्या या अशा बोलण्यावर हसू येत होतं, पण तो चिडेल म्हणून शांत राहिला. काय होईल पुढे जाणून घ्यायला आवडेल ना तुम्हाला? मग ऐकत रहा. लग्न, त्याचं लव्ह, तिचं अरेंज. पुढील भाग लवकरच.
लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.